कसलं लाल गाय आली?
असे असे लाड काय हो आईला हे तर असे वरडायला लागले रे घेऊन आ म्हणून.
ए थांबा जरा बाजूला, थांबा जरा, सगळ्याला मोजून मोजून देते मी.
हम्म.
सगळ्यांना कशी आहे?
नमस्कार, बरे आहे आम्ही.
हा हाय ना,
आम्ही आम्ही बरंच असतोय सारखं, आम्हाला काय होत नाही.
<laughs> हाय ना. हा मग आज काय बेत आहे?
हा, आज बनवायचंय आपल्याला चिकन. तर Chicken sixty five पण बनवायचंय आणि रशातलं चिकन पण बनवायचं.
Chicken sixty five. हां
चिकन आज बनवायचंय चुलीवर.
हम्म
बाहेर चूल पेटवली, भाकरी पण करायची ते.
हम्म
आणि एक किलो चिकन आणलंय बघा आपण इथं.
हम्म
हे चिकन वतून घेऊया आणि स्वच्छ असं ह्याला पाण्यातून धुवून घेऊया आणि हळद मीठ टाकून शिजायला घालूया आपण.
हा ओके. चिकन असं स्वच्छ तीन चार वेळा धुवून घेतलंय, हाय का नाही?
हम्म. तर ह्याच्यातलं आपण निम्म चिकन काढून घेऊया बाजूला.
हम्म. हम्म.
मोठं मोठं पीस आपल्याला तळायचे ते बघा. आता
हम्म.
तळायला आपण काढून घेऊया बाजूला आणि थोडंसं आपण ह्याच्यात पण टाकूया, रशात पण.
ओके. हां, तर चिकन सिक्स्टी फायसाठी वेगळं चिकन काढून घेतलंय आणि रश्श्यासाठी चिकन वेगळं काढून घेतलं. रश्श्यासाठी घेतलेलं त्यात हळद मीठ टाकून घ्यायची. चिकन सिक्स्टी फाय करताना त्यात हळद मीठ टाकायचं नाही. मीठ टाका पण हळद टाकायचं नाही, आहे का नाही?
हां, तर चला आता आपण पहिले तर भाकरी करून घेऊया. भाकरी चुलीवरच्या भाकरी करायच्या आपण, गरम गरम ज्वारीच्या भाकरी.
हां, गरम गरम ज्वारीच्या वय.
हम्म.
बरं, तर इथं चूल पेटून घेतलेलीच आहे. I I I पडला पाय बया. तर तवा आजीला तापायला ठेवता. तर आता भाकरी करून घेते पटशिरी पटकिरणा करायच्या. तर आता भाकरी करून घेते या.
झाली बघा थापून आता जरा टाक
अशी थापती भाकरी. ओकेच. इकडं कमी पडलं बघ,
आणि तो भाकरी केल्यावर उज आम्ही उजडताना जेवलो मग.
आहे ना?
हम्म.
माझं पंधरा मिनिटाचं काम आहे फक्त भाकरी करायचं.
होय.
पंधरा मिनिटात दहा भाकरी तयार, आहे ना?
हां, कशा खावा, कशा पण खावा.
हां, म्हणूनच म्हणलं पंधरा मिनिटात तयार. हळू जरा लाव की त्याला पाणी बिणी,
हळू कसं लावायचं या?
सगळीकडनं लावायचं पाणी त्याला.
लावलं की मग आता राहू दे,
ओके, राहिलं. घ्या दुसरी करायला घ्या पटापटा.
करायची.
हम्म. आता ही आपण ह्याची वाट बघू होस्तोर. ये देखो ऐसी हो रही है अभी. बकरी झाली अशी, है ना? आता होऊ द्या की, होऊ द्या तिला, होऊ द्या. काय ती हाय.
बसली का? तर बघा मस्त अशा ज्वारीच्या भाकरी तयार झाल्या ते. एक राहिली भाजायची इकडे, ती पण भाजती या. भाकरी तर झाली ते. आता आपण चिकन शिजायला घालू चुलीवर. तर तिथं पातेल तापाय ठेवलंय बघा. ह्याच्यात का नाही दोन वगैरे तेल टाकून घेऊया. त्याच्यात तेल टाकून घेतले मी आणि इथं हळद मीठ लावलेलं चिकन मी बाहेर आणले. तर ह्याला बघा हळदी मिठाचं पाणी सुटले बघा. आता आता तेल तापलं की आपण त्या चिकन टाकून घेऊया. आता चिकन आता आपण वापल्याला टाकून देऊ. ह्याच्यावर ताट झाकून असं चिकन शिजूस ताट झाकून ठेवूया.
हे झाल्या आणखी होतंयच का?
होतंय.
होतंय.
मग तुला कळलं नाही का मसाला ही ठेवायचा चिरून ही?
हा, माझ्या लक्षातच नाही मसाला करायचा असतो
हा मसाला केला नाही काय नाही,
है ना. बरं जाऊ द्या,
मसाला करायचा असतो म्हणजे काय त्याला काय हे असतं होय.
माझ्या लक्षात नाही. ऐसे बोला मैंने जान दे उसको. अभी चिकन सिक्स
आता आपल्याला चिकन सिक्स्टी फाय बनवायचं आहे बघा. त्याच्यात पहिलं तर मी थोडीशी हळद टाकून घेते,
ओय परत का धना पावडर,
थोडीशी धनी पावडर टाकते या, आणि आलं लसूणची पेस्ट पण टाकते.
हां
आलं लसूणची आपण दोन पुड्या टाकायला लागली मी, दोन नाही दीडच टाकणार आहे, लय होईल. आलं लसूण पण टाकून घेतलं याच्यात, आणि आपण ही पण टाकून घेऊया कोंबड्याचं.
चिकन सिक्स कोंबडा कोंबडा
ही कोंबडं कोंबडं चिकन सिक्स्टी फायचं कोंबडं ते पण टाकून घेऊया आपण.
हां मग काय दोन पुड्या.
हम्म तर बघा हे टाकून घेतले. आपल्याला याच्यात मीठ टाकायचं नाही, कारण मीठ आपण तळाच्या टायमिंग टाकायचं आणि कॉर्नफ्लॉवर पण नंतरच टाकणार आहे मी.
हम्म.
तर ही परत पहिलं आलं लसूण धने पावडर आणि हे सगळं मिक्स करून घेऊया पहिलं तर आधी.
हां हम्म. त्याचा वास खरंच लय भारी येतो
हम्म
मग. हां आता आपल्याला
मस्त असं बघा चोळून घेतलंय सगळं मी हा मसाला ह्याला.
हम्म.
आणि पहिलं तर काय करू आता, ही मसाला करून घेतलाय, आता ह्याला बारीक करून घेऊया.
हां हां हां
आपण त्यासाठी मसाला करून घेऊया. तसं लाईटला ठेवून देऊया असंच.
हम्म.
मस्त असं चुलीवरचं चिकन बघा शिजून तयार झालंय बघा.
शिज शिजलं शिजलं शिजलंय.
तर आपण ह्याला उतरून बाजूला घेऊया
ठेव इथं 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 हे हां, इथं वाफा निघाला गरम झार निक्या.
आणि ह्याच्यात आपण मसाला भाजायला ठेवूया ह्याच्यात.
या मसाला भाजायला आता.
तुला चला घालते म्हणते काय चिकन सिक्स्टी फाय कर,
हां, ते काय झालं, ते पुण्याला गेला मामीने केलं नव्हतं होय. त्यावेळेस म्हणलं चांगलं कुरकुरी झार निक्का झालं.
त्याला लय आवडलं मामीने केलेलं चिकन.
हां, मग काय म्हणलं, मग आता तिला कर म्हणलं, आज गेलती म्हणले अकलूजला, म्हणलं तिला आण म्हणलं.
अकलूजला कशाला
तेच की मग फिरायला गेलती अकलूजला, पण येताना आण म्हणलं तिला.
ठेवलं या अकलूजला.
हां, म्हणून म्हणलं आण म्हणलं, तर तिनं आणलं बघा एकदाशीच मस्त बाकी लागला धुरी आला तोंडावर.
हम्म
दोन तीन वाघराळे मस्त बाई टाकून घ्यायची, ते केली ग्रेव्ही.
तर बघा तेल कडकडलंय, आपण ह्यात मसाला टाकून घेऊया. कडकडलं पण नाही एवढं,
कडकन म्हणजे आता हे झालं का ते काय झालंय आता तोड चालू असतं मग ट्रॅक्टरचा आवाज सारखा येतोय.
मग काय तर चिकन सिक्स्टी फाय मी कधी केलं नाही बरं का, पहिल्यांदाच करायला लागली आणि चुलीवरच करायचंय आपल्याला.
हम्म, पहिल्यांदा करायला पहिल्यांदा. हम्म, चुलीवर मस्त पैकी.
मस्त असं करायचं चिकन.
हां, तरी मसाला बाजू द्या जरा झमझमीत.
चिकन खायचं नव्हतं खरं मला, पण आता पोरांसाठी आणायला लागले.
हम्म, किती आणलंय?
कुरकुर हा एक किलो चिकन आणलं.
एक किलो. मग अर्धा किलो भाजायचं आणि अर्धा किलो करायचं.
मग हे मसाला उद्या काय ते भाजल्या चांगला मसाला भाजल्यावर दाखवतो तुम्हाला.
हम्म.
तर असा हे असा मसाला भाजला ह्याचा आता सुहाना मसाला अर्धे पुढे टाकायचे आणि मग आता की मिक्स मारायचे.
आणि आपण त्यात सुहाना मसाला टाकून घेऊया. साधं सिंपल आपल्याला लय काय लय भारी असं चिकन म्हणजे असं लय हे करून करायचं नाही, आपल्या गावाकडचं चिकन करायला लागले.
हम्म. हम्म. मग काय
लय ग्रेव्ही नाही, लय घट्ट नाही आपल्याला, लय मसाल्यातलं पण नाही खायचं आपल्याला.
हम्म. मसाल्यातलं नाही आवडत.
आता चिकन सिक्स्टी फाय कसं होत आहे काय माहिती, मी कधीच केलं नाही, पहिल्यांदाच करायला लागली.
हम्म. होतंय चांगलं.
केलंय तर खरं बघू आता.
मी बसतोय शेजारी, कसं चांगलं होत नाही बघतोय.
होय होय.
हम्म.
एक चमचा आपण काळं तिखट टाकून घेऊया.
तिका तिखट का का
एक चमचा बस का टाकू थोडासा अजून.
नको, लय तिखट आहे त्या दिवशी बघितले. आधी तिखट कोण खात नाही जास्त घरात, माहिती आहे तुला.
हम्म.
हम्म. हम्म.
आता हे वरचं वरचं तेल टाकते बरं का त्यात मी,
तेल कशाला टाकायचं आता ते
चांगलं असतंय जरा टाकलेलं.
टाकला चांगलं असतं.
हम्म. मस्त असा मसाला भाजून झालाय. आता आपण एक मसाला टाकून घेऊया.
हम्म. वरते दादा
तर घेते बाजूला हे काढून आपण ठेवूया आता पातेलं ह्याच्यावर.
ठेवा आता मटणाला वर. जमजमीत कोथमीर आणली त्याला चिरून टाकायला. ढोकळा टाका ह्याच्यावर आता. बस कर, लय पाणी करू नको.
नाही बाई करत पाणी. तर बघा चिकनचं का कालवण तयार झाले, गावाकडची पद्धत चिकनचं कालवण. आणि आपण वरून टाकून घेऊया त्याच्यात कोथिंबीर.
कोथमीर कोथमीर.
पुन्हा कुणाला आमच्या रेसिपी आवडते ते बघायला त्यांनी लाईक करायचं बरं का खरं, आणि कमेंट करायचं, सबस्क्राईबर पण करायचं.
हम्म. हम्म. मग मग हे
आणि आमचा व्हिडिओ कसं वाटतं आम्हाला गावाकडनं कामातनं वेळ काढून आम्ही व्हिडिओ बनवतो, कारण व्हिडिओ बनवायला पण लय मेहनत लागते बरं का खरं. सहजासहजी कुठलंच व्हिडिओ होत नाही तर तरी पण आम्ही बनवायचा प्रयत्न करतो या. ज्याला कुणाला आवडतं त्यांनी कमेंट करायची नक्की आम्हाला सांगायचं कुणा कुणाला व्हिडिओ आवडतात आम्हाला तुम्हाला बघायला.
हम्म.
चला चिकनचं का भाजी तर बघा तयार झाली आहे बघा आता.
थांब येऊ दे फोडणी तिला आता.
लागली की उकळी याला.
जाऊ तशीच आता तिला दुसरी आतमधली रेसिपी पी पी पी.
पिऊ आहे पिऊ नको नको. आता रस्ता जेवण करताना दादा. तर ह्याच्यात आपण पहिलं तर मीठ टाकलं नव्हतं बरं का. मीठ आणि सुहाना मसाला राहिलाय टाकायचा मगाशी, नाही टाकत सुहाना मसाला नॉर्मल टाकलाय बघा आता.
डबल टाकून
एक चमचा मीठ टाकूया आपण,
चवीनुसार.
चवीनुसारच टाका आता.
एक चमचा मीठ आणि
कॉर्नफ्लॉवर.
कॉर्नफ्लावर आपण एवढं टाकूया.
कॉर्नफ्लॉवर
कोण कोण हां
तर आता हे टाकून घेतले आपल्याला. आता मीठ टाकलं की पाणी सुटते, त्याच्यामुळे पटकीन आपण सोडायला सुरुवात करूया. बघूया आता आपण कसलं होतंय. मी काय कधी केलं नाही, आता ह्यांना पटतंय का नाही सगळ्यांना काय माहिती केलेलं अजून.
पटेल की पटेल की कुरकुरीत झाल्या.
हां, कुरकुरीत झाल्यावर मग पटतंय सगळ्याला.
मस्त असं हलवून घेतलंय बघा आता हे.
हां
आणि आपण आता हे सोडायला घेऊया.
हां,
एक एक पीस आपण सोडायला चालू करूया.
हळूहळू सोड.
हळूहळू सोडतीया.
हं.
घरच्या घरी चिकन सिक्स्टी फाय, हॉटेलमधलं चिकन सिक्स्टी फाय किती येतंय आणि पुरत पण नाही.
एवढं एवढंसं त्यापेक्षा घरी करून खाल्लेलं परवडतं.
चार तुकडं तीच लावून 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 खावं लागतंय त्याला.
हां, आमच्या चिकन सिक्स्टी फायची रेसिपी असं मस्त असं भाजले एक साईडनं, वास सुटला, छान आहे छान आहे, ओकेच. आता कडक होत तर त्याला ठेवायचं त्यात दोन मिनटं तीन मिनटं काय असेल ती, आणि मग त्याला काढून घ्यायचं परत.
तर की
आता भाजलं या, आपण त्याला काढून घेऊया.
तर बघा हे पीस भाजून तयार झाले ते. आता ह्यात काढून घेऊया बाजूला.
गरम गरम चिकन सिक्स्टी फाय या खायला, आहे का नाही?
हम्म हम्म
कुणाच्या तोंडाला पाणी सुटलं पटकन सांगा बरं. हां, सांगा सांगा पटकन सांगायचं कमेंट करून.
तर आता आपण अशाच पद्धतीने सगळे आपण पीस भाजून घेऊया आता.
हां,
चला सिक्स्टी फाय तयार झाले.
कोणी केलंय?
मम्मी ना मग काय हवा घरच्या घरी घरच्या घरी तयार केले, घरच्या घरी केलंय तर मग बघायचं लागेल आता.
खरं केलंय का? ते काय हॉटेल आहे तेव्हा सिक्स्टी फाय करायला? खरं सांगा बरं का, नाहीतर ती द्यायची मला ते काय म्हणते ते
हम्म काय
हॉटेल चालू
सोयाबीन.
हम्म सोयाबीन कशाला घरच्या घरी तयार केलंय ना.
मग काय मला बघू दे ना काय केलंय, नाहीतर सोयाबीन द्यायची आणि म्हणायची खावा.
बरं चला सोयाबीन कशाला देते बाबा, बसा दिग पटकेना वाढ.
बैठो बैठो.
कधी ना ना अजून खाल्लंय बाई तवा सदा सारखं नाव ठेवायला तर जायचं.
मग आता म्हणत म्हणतच होतोय काय
आता ती काय हॉटेलात कामाला होती वय द्यायला.
मग काय बरं केलंय घरी पटकेना वाढ आता जेवायला.
वाढ पाट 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 बघू दे मला काय केलंय ते.
आता ये कोंबडी नसेल का नाही चिकनच
बाकी दोन मिनिटं
औ
कोंबडीचं
हम्म वाढते बघ आता.
कोंबडीचं सिक्स्टी फाय केलंय वाटतं आता.
मग कोंबडीचंच असते.
हम्म
काय केलंय?
त्याच्यात काय लय चिकन ठेवलं नाही रशात.
सिक्स्टी फाय
बर बर
कुठला रस्ता?
काय केलं नाही?
रसा रसा
औ
रस्ता होय, मी म्हणतोय रस्ता. रस्त्यावरनं कुठं आला म्हणते, म्हणले म्हणलं रस्त्यावरनं झालं मी आता येताना. तरी मग नवीन रस्ता कुठं झाला अजून?
हे काय रस्सा केलाय पात्र्याच्या.
हा रस्ता केलाय.
रसा केला की पातेल्यात, पण रसात ठेवलं नाही चिकन लय.
हा चिकन नाही ठेवलं
हा असू दे का आता सिक्स्टी फाय केले म्हणलं कसं लागतंय दुसरं गाव आता काय.
हम्म
आता सिक्स्टी फाय आता चायनीजचं वेगळं नाही.
औ
आता हिनं काय केलंय ती काय आपल्याला माहित नाही. आता बघितल्यावर कळणार काय केलंय ती. ओके मध्ये
हम्म
काढू बाहेर
मी काढते थांब, तेल सांडायला कळतंय का काय सांगितलं
तर वाढ पाटा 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 पाटा
हे हे
तुला?
दमान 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 वरडू नको.
दमाना करा, नवीन पहिल्यांदाच केले काय काय आगा बिगा तेल सांडल बाबा.
ठीक का? म्हणून मी ते काढेल, म्हणून मी लांबच बसली तिथनं,
ए पोरे
हो का हो का हो का
म्हणून लांबच.
बा थांबा थांबा जवळून जवळून दाखवतो.
बघू तोंडात ना पाणी असं गळायला लागलं माझ्या
कसलं लाल काय आली
असे.
असे लाड गाळ हो आईला, हे तर असे वरडायला लागले रे घेऊन आव म्हणून.
ए हो तिकडे थांबा जरा बाजूला थांबा जरा, सगळ्याला मोजून मोजून देते मी.
मला पाच दे.
हम्म मोजून कशाला?
नाही नाही.
मला चार चार नाही, मला पाच पाहिजे.
मला पाच आणि मला पण पाच.
हा
हा
मला सहा.
हे नाही नाही, फक्त मला हे सगळ्यात जास्त येईल.
हम्म. हम्म.
हम्म, एक
हो का,
हा, मग तुमच्या जास्त एक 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 मला
झाला बाबा आला.
हो का बिर.
एक मला.
हा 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 आता कसं झालंय मी बघतो.
ढ्र ढ्री. खावा खावा, चालू करा एक पीस चला
घ्या ताट चला.
गरम गरम मस्त
ताटा घेऊ.
हा
पैकी सिक्स्टी फाय केले.
हम्म
हम्म वा वा,
झाल्या कुर कुरकुरी झाल्या का?
चांग
नाद कोळा.
हा झाला झाला, चांगला झाला चांगला
चांगलं झालंय का?
हम्म
झाला.
हा
हमारी बघ.
हम्म
नाद कोळा झाले, पहिल्यांदा केलंय पण
हम्म पहिल्यांदा पहिल्यांदा केलंय.
होईल हळूहळू पुढं. चला घ्या जेवाय मग.
हम्म, घ्या जेवाय घ्या जेवायला.
हम्म
हे काय तिकडे तळाय थोडं राहिलं, तळ तळून किती कुठं.
हा, मग मी भाकरी
हम्म
थोडं राहिलंय.
चुरते दोस्त.
हम्म
एक नंबर झालं.
तर आमच्या चुलीवरचं चिकनची
रेसिपी आहे का वन.
चिकनचं कालवण, आमच्या गावाकडची पद्धत, चिकनचं
हा
आणि आणि गॅसवरच.
कालवण आणि आणि बाहेर काय केलं नाही, गार लागायला लागले म्हणून म्हटलं आता जेवत जेवत पीस तळावतो म्हटलं आतमध्ये,
हम्म हम्म हम्म
हम्म
म्हणून मी चिकन सिक्स्टी फाय केली बघा.
हम्म हम्म
आवडलं सगळ्यांना.
हम्म
तर तुला आवडलं
मी खाल्लं
आवडलं आवडलं.
का ग?
मी खाल्लंच नाही.
खाल्लं नाही अजून?
काय घेऊ तो ताट प्लेट दिली हो किती आहे खबर पटाक दिशी.
आले आले.
तर चला आता राहिलेलं पण सोडून घेते आता.
हम्म
वा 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 वा, एक नंबर एक नंबर एक
चालतंय, ओके मग
हम्म
नंबर.
झालं.
आजो असं झालंय.
आओ भारी झालंय बघ,
हे पण
हम्म
भारी झालंय जा भारी.
बर
चिकन सिक्स्टी फाय ची रेसिपी सगळ्याला आवडली हा, एक नंबर.
आवडली आवडली. हो
आता तू घरातल्या नजर आवडतं, तुम्हाला आवडतंय का नाही काय माहिती आता.
आवडत असणार म्हणले आता.
हा
सिक्स्टी फाय आहे ती. हो
तर पहिल्यांदा केले बघा चिकन सिक्स्टी फाय मी. तर आम्हाला कसं झालं नक्की कमेंट मध्ये सांगा.
हम्म
ज्याला कुणाला आवडलं त्यांनी लाईक करा आणि सांगा.
लाईक कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणि कसं झालं नक्की सांगा.
हा हा आमच्या गावाकडची चिकनची पार्टी
पाहिजे केलंय बघा. हो हम्म चिकन पाहिजे नाही, घरच्या घरी घरी केलंय.
म्हणजे घरच्या घरीच.
हम्म तेच की मग.
हा तर चला आम्ही पण जेवण घेतो, तुम्ही पण जेवण घ्या.
तर
चला
चला
तर रेसिपी कशी
ओके
बाय बाय.
वाटली? Bye bye.
bye bye.